सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. शिर्डी येथे डिफेन्स प्रोजेक्ट निर्मितीचे काम सुरू झाले असून एक वर्षात हा प्रकल्प सुरू होईल व तेथे 2000 जणांना रोजगार मिळेल असं स्पष्ट करून उद्योग मंत्री उदय सामंत म्हणाले आहेत. येत्या 15 दिवसात नगरला स्वतंत्र बैठक घेऊन जिल्ह्यातील औद्योगिक अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर या महापुरुषांनी महाराष्ट्र व देश घडवला आहे. त्यामुळे छत्रपतींच्या जयंतीच्या दिवशी त्यांना श्रद्धांजली वाहणाऱ्यांना महाराजांचा वारसा समजलेला नाही हे स्पष्ट होतं. त्यामुळे त्यांना राजकारणात राहण्याचा अधिकार नाही व त्यांनी राजकारण सोडले पाहिजे अशी प्रतिक्रियाही त्यांनी येथे व्यक्त केली आहे. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत जिल्ह्यातील पणन महासंघाने तूर खरेदीसाठी 12 केंद्रांना मंजुरी दिली आहे. 9 केंद्रांहून हमीभावाने तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांनी नोंदणी तसेच प्रत्यक्ष खरेदी प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पणन अधिकारी BR Patil यांनी दिली आहे. हंगाम 2024-25 साठी तूर या पिकाची 7550 प्रति क्विंटल दराने 13 फेब्रुवारी 2025 पासून खरेदी प्रक्रिया सुरू करण्यात आली असून पुढील 9 केंद्रांवरून शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात येत आहे. शेवगाव तालुक्यामध्ये Sukayu farmer producer company, Bodegaon Pathardi तालुक्यात जय भगवान स्वयंरोजगार सहाय्यक संस्था, मार्केट यार्ड पाथर्डी, श्रीगोंदा तालुक्यात शिवदत्त फार्म प्रोड्युसर कंपनी, शहरालगत असलेल्या घुलेवाडी येथे मालवाहू टेम्पो थेट पत्र्याच्या घरात घुसल्याने भिंत अंगावर पडून 4 जण गंभीर जखमी झाले. यामध्ये चालकाचाही समावेश आहे. ही घटना मंगळवारी रोजी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास घडली. घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयाच्या समोर राजू मोहन थोरात, सायली राजू थोरात व जुली राजू थोरात हे सर्वजण मंगळवारी रात्री जेवण करून घरात झोपले होते. रात्री 11:45 वाजेच्या सुमारास मालवाहू टेम्पोचा चालक आतिश विलास देवकर याचा टेम्पोवरील ताबा सुटून टेम्पो थेट थोरात यांच्या घराची भिंत तोडून सरळ घरात घुसला. यामुळे एकच गोंधळ उडालाय. घरातील सदस्यांनी मोठ्याने आरडाओरडा केला. आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. घरातील सदस्यांच्या अंगावर भिंत व पत्रे पडले होते. नागरिकांनी पत्रे बाजूला काढून जखमींना बाहेर काढलं आणि औषध उपचारासाठी शहरातील खासगी रुग्णालयात दाखल केलं. अप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भात शासन स्तरावरून जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या असून महसूल मंडळाची फेररचना केल्याशिवाय कोणताही निर्णय होणार नसल्याचं स्पष्टीकरण जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. ज्यांच्याकडे मुद्दे राहिले नाहीत ते आता जनतेला पुढे करून लढाई करीत असल्याचा टोलाही त्यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे नाव न घेता लगावलाय. शिवजयंती सोहळ्यानंतर माध्यमांशी बोलताना नामदार विखे पाटील म्हणाले, अप्पर तहसील कार्यालयाला स्थगिती मिळाल्याची बातमी ही अहिल्यानगर जिल्ह्याची नसून सोलापूर जिल्ह्यातील ahmednagar या गावाची असल्याचा खुलासा केला. संगमनेर तालुक्यातील अप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भात भूमिका मांडताना विखे पाटील म्हणाले, जनतेच्या सुविधेकरिता कार्यालय निर्माण करणे हे शासनाचे काम आहे. आश्वीबरोबरच घारगाव साकूर येथे अप्पर तहसील कार्यालय व्हावे अशी मागणी पुढे आली असल्याकडे लक्ष वेधून याबाबत ग्रामस्थांच्या असलेल्या भावना कुठेही अनादर न करता महसूल मंडळाची फेररचना केल्याशिवाय कोणताही निर्णय होणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. महसुली मंडळाच्या फेररचनेसाठी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या असल्याचं नामदार विखे पाटील म्हणाले. राज्याच्या बोर्ड परीक्षेच्या अभयमुक्त, कॉपीमुक्त व निकोप वातावरणातील परीक्षा उपक्रमांसाठी अहिल्यानगर जिल्ह्याने प्रचंड मेहनत घेतलेली आहे. शिक्षण, पोलीस प्रशासन व महसूल विभागाने समन्वय साधून कॉपीमुक्तीचे केलेले काम राज्याला निश्चित आदर्श ठरलेले आहे. एकच वेळी 63,000 विद्यार्थ्यांचे कॉपीमुक्त परीक्षेचे यशस्वी संचालन हे राज्यातील खास बाब आहे. विद्यार्थ्यांनी देखील परीक्षामध्ये कॉपी न करता जीवनात भव्य दिव्य यश संपादन करावे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या संकल्पनेतील अहिल्यानगरचा आनंददायी परीक्षा पॅटर्न राज्याने निश्चितच अंगीकारावा असं प्रतिपादन अहिल्यानगरचे पालक सचिव तथा प्रधान सचिव प्रवीण दराडे यांनी केलंय.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्याची संकल्पना कृतीत उतरवताना रयतेचे राज्य स्थापन करणे हीच छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती. त्यांच्याच विचारांचा जागर करून राज्यात महायुती सरकार काम करीत असून योजनेच्या निर्णयात शिवाजी महाराजांच्या विचारांचे प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंती दिनाच्या निमित्ताने मंत्री विखे पाटील यांनी पद्मश्री विखे पाटील कारखाना कार्यस्थळावरील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन केले. प्रवरानगर येथे व्यापारी मित्रमंडळ लोणी खुर्द आणि बुद्रुक येथे आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांनी मंत्री विखे यांनी महाआरती केली. माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, शालिनीताई विखे पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. शिर्डीमध्ये नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी घटनेत निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रत्येकाने जबाबदारीने वागावे. शिर्डीतील माता भगिनी सुरक्षित राहाव्यात आणि समृद्ध शिर्डी घडवण्यासाठी विखे पाटील परिवार सातत्याने प्रयत्नशील राहील. सुरक्षित आणि समृद्ध शिर्डीसाठी शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहू असं प्रतिपादन सुजय विखे पाटील यांनी केलंय. कोपरगाव शहरासह तालुक्यात दरवर्षी शिवजयंतीचा उत्साह मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करताना पाहायला मिळत असून शहरातील हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे बुधवारी पहाटेपासून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींची अलोट गर्दी पाहायला मिळाली. पहाटे नगरपालिकेच्या वतीने शासकीय शिवजयंती साजरी करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी नगरपालिका अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे SSGM महाविद्यालय व KJS महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी व शहरातील शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलं. तसेच स्मारकाच्या आवारात छत्रपतींची आरती केली. स्मारकाजवळ जल्लोष करत महाराजांच्या नामाचा गजर करत आनंद लुटला. राज्य रयतेचे जिजाऊंच्या शिवबांचे या टॅगलाईन खाली आयोजित स्वराज्य सप्ताह म्हणजे शिवरायांच्या विचाराचा जागर आहे असं प्रतिपादन आमदार काशीनाथ दाते यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मरण करत असताना आजच्या बाल आणि युवा पिढीत शिवरायांचे विचार तळागाळात पोचविण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यात सप्ताह निमित्ताने केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने स्वराज्य सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्वराज्य सप्ताहाचा शुभारंभ आमदार काशीनाथ दाते सर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी आमदार दाते बोलत होते. घेतलेले ज्ञान आणि निरीक्षण किंवा अवलोकन करण्याची शक्ती तीक्ष्ण असल्यावर काय होतं याचा प्रत्यक्ष येथे MIDCत आलाय. डिझेल टँकरचा स्फोट होणार हे लक्षात आल्यावर जवळच असलेल्या ॲलोएक्स प्रोफाईल कंपनीच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी लगेच पावित्र्य घेत मोठी जलवाहिनी टाकली. कारखान्याच्या गेटवर डिझेल वाहतूक करणारे एक टँकर उभे होते. तो टँकर गरम झाला आणि त्याचा स्फोट होणार होता. चालक आणि बाजूच्या व्यक्तींनी टँकरमधून उडी मारून स्वतःला वाचवलंय. प्रत्येक जण स्तब्ध झाला होता आणि त्वरित कारवाई करण्यास तयार नव्हता. जेव्हा मला घटनेची तीव्रता समजली तेव्हा इमर्जन्सी रिस्पॉन्स टीम सोबत मी स्वतः फायर हायड्रेट सिस्टीम सुरू केली आणि लगेच आग कमी केली, अशी माहिती कंपनीचे सुरक्षा व्यवस्थापक दत्ता गोरे यांनी दिली. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.